भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या आपल्या अतिशय भव्य अशा प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले सहकार महर्षी अरविंद सावकार पोरेड्डीवारजी, किसन नागदिवेजी, आमचे प्रकाश सावकार, श्रीनिवासजी, सदानंद कुथेजी, मोतीलाल कुकरेजाजी, सचिन खरकाटेजी, बबलू हुसेनीजी, सुनील पारधीजी, हेमंत जंबेवारजी, शालूताई दंडवते, राजेशजी जेठानी, अर्चनाताई गोंधळे, आशाताई नाकाडे, युनुस शेख, मुकेश खोब्रागडे, किशोर कलबले, चांगदेव फाये, त्याचप्रमाणे नारायण धकाते, भरत बावनथळे आणि मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे अतिशय लाडके आणि तेवीस तारखेला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा या मतदारसंघातनं जे निवडून जाणार आहेत ते आमचे कृष्णा गजबे. खरं म्हणजे मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगू इच्छितो, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वात सज्जन आमदार कोण अशी जर स्पर्धा घेतली तर त्या स्पर्धेत पहिला नंबर येईल कृष्णा गजबे यांचा. कृष्णा गजबे दहा वर्ष आमदार आहेत, पण आमदारकी डोक्यात गेली नाही, पद डोक्यात गेलं नाही, त्यांच्या वागणुकीत बदल झाला नाही. आणि मुंबईमध्ये मी बघतो, वर्ष दीड वर्षात आमदार निवडून आले की मुंबईमध्ये असे पंख अनेकांना फुटतात, याला पंख फुटले नाही. हा मुंबईमध्ये आला तरी मंत्रालय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री यांच्याच दारामध्ये जाऊन आपल्या मतदारसंघाची कामं करून घेतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो की महाराष्ट्रातला एक उत्तम आमदार तुम्ही सगळे लोक मिळून निवडून देता आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवता.
खर तर बंधू भगिनींनो, आज आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी कृष्णा भाऊंनी सांगितलं की कशा प्रकारे या मतदारसंघामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे बदल हे केले. विशेषतः मागच्या वेळेस मी आलो होतो त्यावेळी कुरखेडा वगैरे सगळ्या या भागामध्ये लोड शेडिंगचा खूप जास्त प्रश्न होता, लोक त्रस्त होते. आणि मग कृष्णा भाऊ मला म्हणाले, मी म्हटलं उपाय सांगा. ते म्हणाले जोपर्यंत एकशे बत्तीस कार्यान्वित होत नाही आमचा प्रश्न सुटत नाही. मी त्यांना सांगितलं तुम्हाला एकशे बत्तीस पाहिजे का दोनशे चौसष्ट पाहिजे, जे पाहिजे ते मागा. आणि त्यांना दोन एकशे बत्तीस आपण या ठिकाणी दिले. आणि मी तुम्हाला सांगतो, आता तर लोड शेडिंग आपण बंदच केलाय, पण पुढच्या उन्हाळ्यापर्यंत या सगळ्या कामांची आम्ही पूर्तता करू. त्यानंतर जीवनात कधी तुम्हाला लोड शेडिंगचा सामना करावा लागणार नाही, अशा प्रकारचं काम हे आज आपण या निमित्ताने करतोय. खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी आपण केल्या. विशेषतः आपल्याला कल्पना आहे की आपलं सरकार हे शेतकऱ्यांकरता काम करणारं सरकार आहे. आपल्या सरकारने निर्णय घेतला की आमच्या शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा द्यायचा. लोक म्हणायचे शक्य नाही आहे, पण आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया भरून घेतला आणि पीक विम्यापोटी शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले. आपण ठरवलं, माननीय मोदीजी शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेत सहा हजार रुपये देतात, तर राज्य सरकार देखील त्यात सहा हजार रुपये टाकेल आणि आपण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देणं सुरू केलं. आणि आता तर मी आपल्याला सांगतो, <clears throat> पुढच्या काळामध्ये कृष्णा भाऊ पुन्हा निवडून आले आणि नव्याने सरकार आलं की बारा हजार रुपये नाही पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना आपण त्यांच्या खात्यामध्ये देणार आहे. आपण ठरवलं शेतकऱ्यांना वीज बिल माफी द्यायची, शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला जे काही बिल येत होतं अठरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजारापर्यंत वर्षाला बिल असायचं काही काही शेतकऱ्यांचं, आपण ठरवलं आता हे बिल राज्य सरकार भरेल आणि आपण शेतकऱ्याचं कृषी पंपाचं बिल हे माफ करून टाकलं आणि पुढचे पाच वर्ष तुम्हाला कृषी पंपाचं बिल येणार नाही, पुढच्या पाच वर्षाची माफी तुम्हाला दिली आहे. आणि एवढंच नाही, एक अजून नवीन योजना आणली आहे, ज्या योजनेमध्ये आपण मागेल त्याला सौर कृषी पंप देतोय. पाच टक्के पैसे फक्त भरायचे आहेत आणि ते पैसे भरल्यानंतर आपण दीड लाख, दोन लाख, अडीच लाख रुपयाचा पंप हा त्या ठिकाणी देतो आहे. पंचवीस वर्षाची गॅरंटी, पंचवीस वर्ष त्या पंपामध्ये आपल्याला दिवसा बारा तास मोफत वीज मिळेल, त्याची सगळी जबाबदारी आमची असेल, त्याचं जे एक मेंटेनन्स आमचं असेल, तो चोरीला गेला इन्शुरन्स आमचा असेल, अशा प्रकारची योजना ही आपण या ठिकाणी आणली. आणि दुसरं, सातत्याने आमचे शेतकरी आम्हाला सांगतात की साहेब बाराही महिने दिवसा वीज द्या, तुम्ही कधी अर्धी रात्री देता, कधी दिवसा देता, कधी आठ तास देता, आम्हाला दिवसा बारा तास वीज तुम्ही द्या. आणि शेतकऱ्यांची मागणी देखील योग्य आहे. आणि म्हणून मी ऊर्जा मंत्री म्हणून देशातली पहिली कृषी वीज वितरण कंपनी महाराष्ट्रात तयार केली. केवळ कृषी वीज वितरणाकरता, म्हणजे केवळ शेतीची वीज देण्याकरता एक नवीन कंपनी तयार केली. या कंपनीमध्ये चौदा हजार मेगावॅटचे प्रोजेक्ट आपण त्या ठिकाणी सौर ऊर्जेचे सुरू केले, दोन हजार मेगावॅटचे प्रोजेक्ट पूर्ण केले. पुढच्या अठरा महिन्यामध्ये हे सगळे प्रोजेक्ट कंप्लीट होतील आणि त्यानंतर बाराही महिने तीनशे पासष्ट दिवस आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तासाची वीज ही शेतीमध्ये मिळेल आणि कोणी रात्री मागितली तर रात्री मिळेल, कोणाला चोवीस तास पाहिजे असेल तर चोवीस तास वीज ही आमच्या शेतकऱ्यांना मिळेल. अशा प्रकारची व्यवस्था आज आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केली आहे. आपल्याला माहिती आहे, आपलं सरकार आलं, आपण पहिल्या वर्षी धानाला पंधरा हजाराचा बोनस दिला, दुसऱ्या वर्षी धानाला वीस हजाराचा बोनस दिला, आता या वर्षी धानाला पंचवीस हजाराचा बोनस हा देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. धानाचा शेतकरी असो, सोयाबीनचा शेतकरी असो, कापसाचा शेतकरी असो, सगळ्यांच्या पाठीशी आपण उभो आहोत. सोयाबीन आणि कापसाचा जो शेतकरी आहे, शेतमालाचे भाव पडले आणि त्या ठिकाणी एम एस पी पेक्षा, हमी भावापेक्षा कमी भाव झाले, आपण हेक्टरी पाच पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले. आणि आता आपण सांगितलं, यापुढे पाच वर्ष पुढचे जेव्हा जेव्हा कापसाचे आणि सोयाबीनचे भाव हमी भावापेक्षा कमी होतील त्या त्यावेळी हे जितका याच्यातला फरक असेल तो फरक राज्य सरकार आपल्या तिजोरीतून थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देईल. शेतकऱ्याला एका पैशाचं नुकसान त्या ठिकाणी होणार नाही. आणि हे सगळं करत असताना एक अजून महत्वाचा निर्णय शेतकऱ्यांकरता आपण घेतला आहे. तुमच्या आशीर्वादाने पुन्हा आपलं सरकार येणार आणि हे सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून आज शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभे आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या सिंचनाच्या योजना या ठिकाणी सुरू आहेत. आपल्याला कल्पना आहे, आताच कृष्णा भाऊंनी अनेक योजनांचा उल्लेख या ठिकाणी केला. खरं तर या गाढवी आणि सती नदी या ठिकाणी त्याच्यावर पूल आणि बंधारे बांधण्याचा एक मागणी आमच्या कृष्णा भाऊंनी या ठिकाणी केली आहे. सती नदीला बंधारे बांधले तर मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळू शकतं. त्यामुळे मी तुम्हाला आजच आश्वासित करतो या राज्याचा सिंचन मंत्री म्हणून की पुन्हा नव्याने आपलं सरकार आल्यानंतर आपण गाढवी आणि सती नदीवर पूल आणि बंधारे हे निश्चितपणे या ठिकाणी तयार करू आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्यांना हे जे काही त्या ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचं आहे ते पाणी त्यांच्यापर्यंत पोहोचवू. एवढंच नाही तर गोसी खुर्दचं पाणी हे आपल्याला मिळालं पाहिजे म्हणून मागच्या काळामध्ये मी ज्यावेळेस गडचिरोलीला आलो होतो त्यावेळी आमच्या कृष्णा भाऊंनी मला त्या स्पॉटवर नेलं. म्हणाले एकदा चला तर चला. अरे म्हटलं माझा रस्ता वेगळा आहे. म्हणे नाही, या रस्त्याने जवळ पडते. मलाही माहित होतं दूरचा रस्ता आहे, पण त्यांना ती जागा मला दाखवायची होती. त्यामुळे मला जबरदस्ती त्या ठिकाणी घेऊन गेले आणि त्यांनी मला दाखवलं की फक्त एक नदीपात्र आहे, जर पाणी त्या नदीपात्राच्या पलीकडे आणलं तर आपल्या तालुक्याला गोसेखुर्दचं पाणी मिळू शकतं. लगेच मी ऑर्डर केले आणि त्या संदर्भात त्याचं जो काही डी पी आर आहे तो तयार करण्याकरता त्याचं इन्व्हेस्टिगेशन करावं लागतं, सर्वेक्षण करावं लागतं. सर्वेक्षणाचे मी आदेश दिलेले आहेत. पुढच्या काळामध्ये सर्वेक्षण योग्य प्रकारे झालं तर गोसीखुर्दचं पाणी हे तुमच्या मतदारसंघामध्ये कृष्णा भाऊ आणण्याची जबाबदारी ही या ठिकाणी मी निश्चितपणे घेतो. आज आपण पाहू शकतो, आपण पाणी पुरवठ्याच्या योजना या भागामध्ये कृष्णा भाऊंच्या म्हणण्यावर केल्या. आरमोरीची अठ्याहत्तर कोटीची, वडसाची छप्पन कोटीची, ज्यातनं पन्नास वर्ष पुढचे या शहरांना पिण्याचं पाणी मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थानं अरविंद सावकार जे सांगत होते, वडसा हे आमचं एक अत्यंत महत्वाचं शहर आहे. या सगळ्या क्षेत्रातलं एक प्रकारचं मार्केट म्हणजे आमचं वडसा आहे आणि म्हणून या ठिकाणचा विकास झाला पाहिजे. रेल्वे लाईनचं काम आपण त्या ठिकाणी सुरू केलं, हा सगळा विकास झाला पाहिजे. या दृष्टीनं निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपली जी अपेक्षा आहे की एक औद्योगिक क्लस्टर हे या वडस्याच्या भागामध्ये सुरू झालं पाहिजे, ते सुरू करण्याचा आपला प्रयत्न आहे. खरं म्हणजे एक गोष्ट मी नेहमी सांगतो की वर्षानुवर्ष सरकारचा अप्रोच असा होता, गडचिरोली जिल्हा म्हणजे महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा. आम्ही हा अप्रोच बदलला. आम्ही सांगितलं नाही, गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा नाही, गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही या जिल्ह्यातनं होते. तेलंगणातनं या, छत्तीसगडमधनं या, कुठूनही या तरी हा जिल्हा लागतो. त्यामुळे महाराष्ट्राची सुरुवात असलेला, प्रवेशद्वार असलेला हा जिल्हा या जिल्ह्याला आपल्याला चांगल्या प्रकारे विकसित करायचं आहे आणि म्हणून त्या विकासाचं काम हे मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलं. या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज आणलं, इथे विमानतळ आपण तयार करतोय, वेगवेगळ्या प्रकारचे औद्योगिक अशा प्रकारचे क्लस्टर आपण या ठिकाणी आणतोय. माझी इच्छा आहे की या जिल्ह्याचं चित्र आपल्याला बदलायचं आहे आणि आपण पाहू शकता गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपण या जिल्ह्याला जो नक्षलवादी जिल्हा म्हणून एक प्रकारे डाग होता तो हळूहळू कमी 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 करत गेलो. आम्हाला नक्षलवाद्यांशी आमची लढाई नाही आहे, नक्षली विचारांशी आमची लढाई आहे. हे नक्षली विचार जे खऱ्या अर्थानं आमच्या तरुणाईला भटकवतात, आमच्या विकासात बाधा आणतात, त्या विचारांची आपली लढाई आहे आणि तो विचार हळूहळू आम्ही संपवत आणलेला आहे. आता मोठ्या प्रमाणात नक्षल ग्रस्त भागामध्ये नक्षली हे सरेंडर होत आहेत आणि ते मुख्यधारेमध्ये येत आहेत. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, आपल्या सी सिक्स्टीनी, आपल्या पोलिसांनी इतकं चांगलं काम केलेलं आहे की येत्या काळामध्ये पुढच्या वर्ष दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलवाद हा हळूहळू भूतकाळ होईल आणि नक्षलमुक्त अशा प्रकारचं वातावरण आणि विकासयुक्त अशा प्रकारचं वातावरण आपण तयार करू. पण हे वातावरण तयार करत असताना आमच्या आदिवासीचं जल, जमीन, जंगल याला कुठली बाधा आम्ही कधीच पोचू देणार नाही. त्याचं संरक्षण आणि संवर्धन करत या गडचिरोलीचा विकास आम्ही करणार आहोत. आणि मगाशी कृष्णाभाऊंनी सांगितलं, पोलिसांच्या भरतीमध्ये एकीकडे स्थानिक गडचिरोलीच्या मुलांनाच प्राधान्य द्यावं लागेल, इतरत्र कोणी कुठे जाऊ शकतं, पण गडचिरोलीच्या भरतीत मात्र आम्ही विशेष नियम तयार केला. गडचिरोलीमध्ये गडचिरोलीचे भूमिपुत्रच या भरतीमध्ये जातील. आज आपले हजारो तरुण हे पोलीसमध्ये त्या ठिकाणी लागले. एक अजून गोष्ट माझ्या लक्षात आली की आमचे जे विशेषतः आदिवासी मुलं आहेत, या आदिवासी मुलांमध्ये उपजत अनेक गुण आहेत, पण त्यामध्ये उंचीची थोडी कमतरता असते. आमचा आदिवासी समाजाचा मुलगा आहे किंवा मुलगी आहे ही साधारणपणे जेनेटिकली थोड्या कमी उंचीची असते आणि म्हणून अनेक वेळा पूर्णपणे शारीरिकदृष्ट्या फिट असलेले आमची आदिवासी मुलं उंचीच्या क्रायटेरियामध्ये पोलीस भरतीतनं बाहेर व्हायचे. आम्ही निर्णय केला आणि स्पेशली आदिवासी मुलांकरता त्या ठिकाणी पाच सेंटीमीटर उंची कमी केली. ते पाच सेंटीमीटर कमी उंची असली तरीही त्यांना पोलीसमध्ये भरती होता येतं, हा नियम केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता आमचे आदिवासी मुलं देखील, आमच्या आदिवासी मुली देखील आता पोलीसमध्ये भरती होऊ शकतायत. हे काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरं तर मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, की आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आपल्याला एक मंत्र दिला. मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी सांगितलं की आपल्याला विकसित भारत तयार करायचा असेल तर भारताची पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या आपल्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू करावा लागेल आणि त्यांच्याकरता योजना तयार कराव्या लागतील. आपल्या मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंत चौदा वेगवेगळ्या योजना महिलांकरता त्या ठिकाणी तयार केल्या. लखपती दीदी म्हणजे काय माहिती आहे? मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय करून जी महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमावते ती लखपती दीदी. आपल्या महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दीदी आम्ही तयार केल्या, आता पंचवीस लाख करणार आहोत. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख आमच्या बहिणींना लखपती दीदी आम्ही करायचं ठरवलं आहे. कृष्णा भाऊ, तुम्ही पण मागे राहू नका. तुम्ही पण कमीत कमी या मतदारसंघातल्या वीस हजार माझ्या समोर बसलेल्या बहिणींना लखपती दीदी कार्यक्रमाच्या अंतर्गत लखपती करा. तुम्हाला जी मदत लागेल ती देण्याकरता देवा भाऊ तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही या ठिकाणी आमच्या बहिणींना लखपती दीदी करा. मोदीजींच्या पावलावर पाऊल ठेवून आपणही महिला केंद्रित योजना आणल्या. मग लेक लाडकी सारखी योजना, ज्या योजनेमध्ये घरी जर मुलगी जन्माला आली तर मुलगी जन्मल्याबरोबर त्या घराला पाच हजार रुपये, मुलगी पहिल्या वर्गात गेली पाच हजार रुपये, मुलगी सातव्या वर्गात गेली सात हजार रुपये, मुलगी अकराव्या वर्गात गेली आठ हजार रुपये, मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या घराला आपण देतोय. घरामध्ये मुलगी नाही, घरात लक्ष्मी आली आहे असं प्रत्यंतर त्या घराला झालं पाहिजे आणि मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. हा प्रयत्न आपण या ठिकाणी केला. आणि हे सगळं करत असताना विशेषतः आमच्या मुलींच्या शिक्षणाकरता आज आपल्याला माहिती आहे खाजगी कॉलेजेसमध्ये दोन लाख रुपये, पाच लाख रुपये मोठ्या प्रमाणात फी आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, बी बी ए करायचं आहे, एम बी ए करायचं आहे, वकील बनायचं आहे, खूप पैसा लागतो. गरीब आणि मध्यमवर्गीयांकडे घरी एक मुलगा असेल, एक मुलगी असेल तर ते विचार करतात आपण एकाला शिकवू शकतो. मुलीला बोलवतात आणि सांगतात, बाई आमच्याकडे फक्त तुझ्या भावाला शिकवण्या इतपत पैसे आहेत, आम्ही तुला हे शिक्षण देऊ शकत नाही, तू बी ए वगैरे काहीतरी कर, शेवटी तुझं लग्नच करून द्यायचं आहे असं तिला सांगतात. अतिशय हुशार असलेली आमची ही मुलगी शिकू शकत नाही.
आपल्या सरकारने निर्णय घेतला, आम्ही मुलीच्या आई वडिलांना सांगितलं, मुलीला शिकवण्याकरता तुमच्याजवळ पैसे नसतील काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मुलीचा खर्च करतील. आणि आम्ही निर्णय केला, मुलींना शिकवण्याकरता उच्च शिक्षणाकरता दोन लाख, चार लाख, पाच लाख जी फी असेल ती सगळी फी हे राज्य सरकार भरताय आणि मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था आपण करतोय, मुलींच्या हॉस्टेलची व्यवस्था आपण करतोय, निर्वाह भत्ता आपण त्या ठिकाणी देतोय. पूर्णपणे मुलींना शिकवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं आहे. यासोबत आपल्याला कल्पना आहे की आपण निर्णय केला, महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन दिलं. कृष्णाभाऊ, तुम्ही मागणी करत होते एस टीचा आगार तुम्हाला हवा आहे, जास्त बसेस हव्या आहे, निश्चितपणे देऊ तुम्हाला आगार देखील एस टीचं जे आहे ते निश्चितपणे करून देऊ. पण मला तुम्हाला जरा गंमत सांगायची आहे, काय झालं, ही योजना जी आहे आम्ही घोषित केली पन्नास टक्के कन्सेशनची, एस टी महामंडळाचे लोक धावत आले, म्हणाले साहेब योजना करू नका. अरे म्हटलं काय योजना करायची नाही? म्हणाले साहेब आधीच आमची एस टी तोट्यामध्ये चालली आहे, ही योजना कराल तर एस टी खड्ड्यात जाईल, बंद करावी लागेल. आम्ही म्हटलं योजना तर घोषित केली आहे, ती तर करावीच लागेल, गरज असेल तर आम्ही तुम्हाला आर्थिक मदत करू. आता एक दीड महिन्यापूर्वी तेच लोक माझ्याकडे धावत आले, म्हणाले साहेब आमची एक विनंती आहे. अरे म्हटलं चालू आहे ना, आता काय करायचं, आता देतो ना पैसे. म्हणाले नाही नाही, आमची ती विनंती नाही आहे, आमची एवढीच विनंती आहे, काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं तुम्ही अजब लोक आहे, आधी आले म्हणता चालू करू नका, आता आले म्हणता बंद करू नका. त्यांनी सांगितलं, म्हणाले योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी एस टी मध्ये प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली आमची एस टी फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता तुम्ही ही योजना बंदच करू नका. मग मी जरा थोडी माहिती घेतली, म्हटलं चाललं काय, माझ्या लक्षात आलं आता अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना जावयांना घरी सांगतात की तालुक्याला जिल्ह्याला जायचं असेल तर मीच जाते, तुम्ही जाऊ नका, तुम्ही गेले पैसे दुप्पट लागतात, तिथे गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय तुम्ही करून येता, घरचे पैसे बर्बाद करून येता, मी गेले की अर्ध्याच पैशात त्या ठिकाणी जाऊन येते आणि घरचे पैसे वाचवते. त्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीच आज या ठिकाणी प्रवास करतायत. पण आपण एवढंच करून थांबलो नाही, आपण आमच्या बहिणींकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिन्याला टाकायची सुरुवात केली. योजना घोषित केली. हे काँग्रेसवाले, उबाठावाले, शरद पवारांचे लोक सगळे आम्हाला म्हणत होते जुमला होणार नाही, जमणार नाही, असं नाही, तसं नाही, मूर्ख बनवताय. त्यांच्या सगळ्यांच्या नाकावर टिचून नोव्हेंबर पर्यंतचे पैसे अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये आम्ही टाकून दिले.
आणि बहिणींनो, काळजी करू नका, यापुढेही ह्या पैसा येतच राहणार आहे. आम्ही ठरवलंय. पण मला आपल्याला सांगायचं आहे, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय. हो, हे काँग्रेसचे सावत्र भाऊ तुमची योजना बंद करण्याकरता हायकोर्टमध्ये गेले. कोण गेलं माहितीये का हायकोर्टमध्ये? नाना पटोले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख, काँग्रेसच्या अध्यक्षाचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे हायकोर्टमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी ही लाडकी बहीण योजना, ही लेक लाडकी योजना, ही फीची योजना, ही एस टी बसची योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा कचरा करणं आहे आणि म्हणून या योजना बंद करा. अशा प्रकारे हे सावत्र भाऊ कोर्टामध्ये गेले. पण काळजी करू नका, सख्या भावांनी बाजू मांडली आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि तुम्हाला सांगतो बहिणींनो, आम्ही ठरवलंय आता निवडणुकीनंतर पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे. आज संजय गांधी निराधारच्या अंतर्गत, वृद्ध पेन्शनच्या अंतर्गत पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आपलं सरकार समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांचं काम करताय. अंगणवाडी सेविका असेल, आशाताई असेल, ग्राम स्वरोजगार सेवक असेल, कोतवाल असेल, पोलीस पाटील असेल, सगळ्यांच्या मानधनात वाढ करण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. पहिलं ओबीसी मंत्रालय आपल्या सरकारने काढलं. ओबीसी करता शेहेचाळीस जी आर आपल्या सरकारने काढले. ओबीसी करता बावन्न हॉस्टेल आपल्या सरकारने तयार केले. ओबीसी करता शिष्यवृत्तीची योजना आपल्या सरकारने तयार केली. ओबीसी करता परदेशी शिष्यवृत्तीची योजना आपल्या सरकारने तयार केली. दलित आदिवासींकरता स्वयंसारखी योजना आपल्या सरकारने तयार केली. दलित आदिवासी मुलांना खासगी शाळेमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये फी भरून त्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था आपल्या सरकारने तयार केली. पीएचडी करता तीस हजार रुपये महिना देण्याची व्यवस्था आपल्या सरकारने सुरू केली. समाजातला प्रत्येक घटक हा लाभान्वित झाला पाहिजे, हा प्रयत्न आपल्या सरकारने या ठिकाणी केला आहे. बंधू भगिनींनो, हे तुमचं सरकार आहे, सामान्य माणसाचं सरकार आहे. या ठिकाणी दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, अल्पसंख्याक प्रत्येकाच्या जीवनात आम्ही परिवर्तन घडवतो आहे.
आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, कृष्णा गजबे सारखा सज्जन पण कार्यक्षम आमदार तुम्ही निवडून दिला म्हणून हे परिवर्तन होताना दिसतंय. येत्या वीस तारखेला पुन्हा एकदा कमळाची बटन दाबा, कृष्णा भाऊला मुंबईला पाठवा. तुमच्या विकासाची गॅरंटी हा देवा भाऊ या ठिकाणी घेतो. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.